आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
बंधू आणि भगिनींनो, मी अनेक दिवसापासून पक्षाची स्थापना केल्यापासून या सर्व पदाधिकाऱ्यांना आपापल्या परीनं काम करताना मी पाहतोय. परंतु कुठल्याही पक्षामध्ये कोणालाही असं वाटतं वाटणं साहजिक आहे की अध्यक्ष निवडला तर आम्हाला विचारावं, विश्वासात घ्यावं किंवा आमच्या आमच्यापैकी कोणीतरी अध्यक्ष व्हावं. परंतु आता काही वेळेला काय रचना बरोबर असते, काही वेळेला काय रचना चुकते, ती ज्याला त्याला मान्यवर आहे. एखादी गोष्ट मला वाटतं ही हे समोरच्याचं चुकलं आहे, तर समोरच्याला असं वाटत असतं की नाही नाही त्यांचं चुकलं आहे, आमचं बरोबर आहे. परंतु पक्षामध्ये काम करत असताना ज्या टायमाला एखादी एखाद्या पक्षाचं एखादं पद एखाद्या जिल्हाध्यक्षाने किंवा राज्यातल्या अध्यक्षाने डिक्लेअर केलं तर ते काय पक्षातली नियुक्ती असते. ते म्हणजे तो एक प्रकारचा, जसं शिवसेनेत आदेशाला मान्य मान्यता आहे तसा तो आदेश असतो. मी तुम्हाला म्हणजे माझ्या अनुभवातनं मी तुम्हाला एक सांगतो. आता तुम्ही बी काय नाही, हे पक्ष जरी आता स्थापन झालेला असला नवीन तर हा पक्ष बी जुनाच आहे, काय पक्ष नवीन नाही, फक्त त्याची विभागणी झालेली आहे म्हणून आपण असं म्हणतो. तुम्ही बी माझ्याबरोबर अनेक वर्षापासून इथं आबा कांबळे असेल, रियाजभाई, आपण दहा वीस वर्षापर्यंतपासून काम करणारीच माणसं आहे. परंतु काही वेळा काय होतंय, आपण रागाच्या भरामध्ये जी बोलतो ना ती पक्षाच्या विरोधात बोलल्यासारखं त्याचा अर्थ निघतो, त्यामुळे उलट आपण डॅमेज होतो. मी मध्यंतरी काल आपली मिटिंग, महाविकास आघाडीची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये मी आपलं बोलणं झालं. आपल्याला जो अध्यक्ष मान्य आहे किंवा मान्य नाही याविषयी लढायचं आपल्याला, तर आपण एखाद्या सरकारच्या विरोधात कसं लढतो लोकशाही मार्गानं, तशी आपली ही लढाई चालू आहे. तर मला वाटतं ही तुम्हाला मान्य नसेल तुम्ही मान्य करू नका, परंतु तुमचा लढाईचा मार्ग जो आहे जाहीरपणे बोलणं वगैरे हे कृपया करून करू नका. कारण मी पण आता पक्षाचा सदस्य आहे, मला जेवढं माझं जर तुम्हाला मान्य होत असलं तर मी तुम्हाला सांगतो, मान्य नाही झालं तरी बी ते तुमचा प्रश्न आहे सगळ्यांचा. आता मला कसं आहे की तुम्ही मिटिंग बोलवली मी आलो, त्यांनी बोलवले त्यांनी आलो, महाविकास आघाडीची मिटिंग बोलवली मी तिथं गेलो. आपल्याला सर्वांना मिळून आपल्या पक्षातले काय मतभेद म्हणायचे, वाद म्हणायचे नाही, संवाद करून हे मतभेद आपल्याला दूर करायचे. एकमेकाबद्दल मनात कटुता निर्माण करून त्याचा परिणाम काय होणार नाही. लोकांनी आपल्याकडे बघताना कुठल्या नजरेने बघायचं, आणि यांचा पक्ष आहे यांच्या यांच्यातच मिळणार असं म्हणणार. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण बसून चार भिंतीच्या आतमध्ये, भले काकासाठी तर आपल्यापेक्षा खूप पन्नास वर्षाचा त्यांना अनुभव आहे, त्यांच्याकडे जाऊ, काय त्यांच्याकडनं काय चुकलं तर त्यांनाही सांगू. व्यापक स्वरूपाची ही एवढी निवडणूक झाल्या, व्यापक स्वरूपाची कार्यकर्त्याची प्रत्येक गावातली कार्यकर्ते आपण बोलूया आणि त्यांच्या संमतीनं पुढचा निर्णय आपण घेऊया. अध्यक्ष कुणी जरी असलं आणि नियुक्ती कोणाची जरी झाली असली तर काम करणाऱ्या माणसाला काय अडचण येत नाही असा माझा अनुभव आहे. दोन हजार सहाला माझी जिल्हाधिपती पदाची निवडणूक मुदत संपल्यावर चौदा सालापर्यंत आठ वर्ष मी कुठल्याच पदावर नव्हतो. जे अध्यक्ष पक्षाने निवडला त्याला मी हार घालायचं काम करायचो. काय होतंय, आपण एखाद्या माणसाला विरोध केला ना, कुठलाही असं चेंडू जेवढा आपण खचून खाली मारल तेवढा ते वर जातो आणि तुमच्याकडनं नेमकं तोच प्रकार व्हायला लागला. आलं लक्षात? कुठलंही काम तुम्ही थोडं शांत डोक्याने करा. आणि बघा, आज आपल्याला समाजात काम करत असताना आपला दुश्मन कुणी नाही. आपण व्यवस्थेच्या विरोधात लढतो. मी सुद्धा पक्ष सोडला, ही व्यवस्थेच्या विरोधात सोडला, माझं कुणी दुश्मन नाही. आणि म्हणून या पक्षामध्ये आपल्याला एक त्र्याऐंशी वर्षाचा योद्धा की ज्या माणसाची एवढी प्राकृतिक परिस्थिती, शारीरिक परिस्थिती एवढी अडचणीची असताना मी बघितलं, पंढरपूरचं भाषण झाल्यानंतर पवार पवार साहेबांबरोबर मी आम्ही एकत्र जेवण केलं. मी बघितलं की साहेबांना किती थकवा येतोय. म्हणजे साहेब कधी कधी म्हणते मला जेवायला पण नको, मला लय थकवा आलेला आहे, थोडासा ज्यूस मी घेतो. आणि म्हणून आपण आपली भांडणं सोडवायचं जर काम त्यांच्याकडे दिलं तर त्यांनी महाराष्ट्र कसा फिरायला. आणि एक पक्षामध्ये सिस्टीम आहे, तालुका अध्यक्ष तालुक्या तक्रारी जिल्ह्याकडे, जिल्ह्या तक्रारी राज्याकडे. जयंत पाटील साहेब आहेत, जिल्हाध्यक्ष बळीराम काका आहेत. बळीराम काका अनुभवी आहेत, त्यांना कसं एखादी गोष्ट आपण व्यवस्थित कन्व्हिन्स केली, पटवून दिली तर त्यांना ती पटती. तर मला असं वाटतं की हा संघर्ष आता आपण आज या मीटिंगमध्ये थांबवूया आणि तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत ते निश्चितपणे पूर्ण करायची मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका. आमच्या सगळीकडे हे आहे, कुठल्या पक्षात हे नाही असं नाही, फक्त तुम्ही ज्या मार्गाने चाललाय तो मार्ग तुम्ही आजपासून बंद करा. मी तुम्हाला अगदी माझ्या लहान भावाप्रमाणे सांगतो, आपण जाऊ काकांकडे बसू, एवढी निवडणूक होऊ द्या. आता निवडणुकीमध्ये काय होईल, महाविकास आघाडी म्हणून आपण काम करतोय, प्रणितीताई शिंदे आपल्या उमेदवार आहेत, आपल्या आपल्यात मतभेद असले लोक आपल्याकडे म्हणणार ह्यांच्यात मतभेद, ह्यांच्याकडे जाऊन काय करायचं. हा, आता आमच्यामध्ये सुद्धा मतभेद होते, किती जरी असले तर आम्ही जो कोणी अध्यक्ष असेल कोणी असेल तर खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही तहसील कार्यालयाच्या आवारात बघितले कधीच नाही असं.
तसंच झालं.
पण आपल्याकडनं जे शब्द जाते ते शब्द म्हणजे शस्त्र असतं, शस्त्र गेलेलं चालतं, ती वार तर शस्त्राच नीट होत. तर थोडंसं मंगेश दादा मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका. तुम्हाला माहिती आहे मी तर एकदम लहानातल्या लहान कार्यकर्त्याला जीवाला जीव देणारा माणूस आहे. संगीता ताईला माहिती आहे, इथं अंजुताई तर काय आपले कुटुंबीयच आहे, रियाजभाई कुठल्या का पक्षात असेना, आपण सगळे केले का नाही. आपण फक्त एका सिस्टीमनं जाऊया आणि चांगल्या पद्धतीनं आपलं प्रेझेंटेशन लोकांसमोर नेऊया.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.